गेल्या अनेक दिवसांपासून ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दिपेश म्हात्रे यांचा नेमका कोणत्या पक्षात प्रवेश होणार याबाबत अनेक चर्चा रंगल्या होत्या. दिपेश म्हात्रे यांची शिवसेना शिंदे गटाशी असलेली जवळीक तसेच भाजपशी असलेले संबंध यामुळे एकंदरीतच राजकीय वर्तुळात संभ्रमाचं वातावरण होतं. मात्र काल या चर्चांना पूर्णविराम मिळाला. काल भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत दिपेश म्हात्रे यांनी भाजपत प्रवेश केला. आपल्यासोबत आज स्वतः दिपेश म्हात्रे या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की नेमका त्यांनी भाजप हा पक्ष का निवडला प्रवेशासाठी. तर स्वागत आहे तुमचं जिल्हा वार्तामध्ये. एकंदरीतच काल तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला. गेल्या 1.5-2 महिन्यांपासून ही चर्चा सुरू होती की दिपेश म्हात्रे सुरुवातीला शिवसेना शिंदे गटात जाणार आहेत, त्यानंतर पुन्हा चर्चा सुरू झाली भाजपमध्ये जाणार आहेत. एकंदरीत काय ते संभ्रमोत्सव होतं?
कुठल्या पक्षात जायचा हा निर्णय गेल्या 15 दिवसामध्ये माझ्याशी बऱ्याचशा लोकांनी चर्चा केली, परंतु मी ठरवलं होतं की आपण राष्ट्रीय पक्षामध्ये काम करायचं भविष्यकाळामध्ये आणि त्याच्यासाठी मी भाजप हा पक्ष निवडला, कारण भारतीय जनता पार्टीचे जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा ज्या पद्धतीने काम चालू आहे, ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब फिरतायत, ज्या पद्धतीने मुख्यमंत्रीपदाचा भार ते सांभाळत आहेत, त्या नेतृत्वावरती प्रभावित होऊन आणि इथले आमचे प्रदेशाध्यक्ष जे आहेत महाराष्ट्राचे रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी प्रवेश केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये चांगल्या पद्धतीने काम करणं आणि पारदर्शक एक प्रभावी नेतृत्व महापालिकेला देणं याच्यासाठी मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे.
ठाकरे गटावर काय नाराजी आहे? कुठल्या नेत्यावर नाराजी आहे काय?
नाही, उद्धव साहेबांबद्दल माझ्या मनात कुठलीही नाराजी नाही. मी गेल्या 15 वर्षापासून त्यांच्याबरोबर काम करत होतो. योग्य वेळेला त्यांनी मला संधी देखील दिली, मान सन्मान देखील दिला, पक्षामध्ये योग्य ते काम करण्याची संधी देखील दिली, महाराष्ट्रभर काम करण्याची संधी दिली आणि त्याबद्दल मी त्यांचा शतशः ऋणीच राहीन. परंतु जेव्हा मी शिंदे गटातून या पक्षाची फूट झाल्यानंतर जेव्हा मी परत ठाकरे साहेबांकडे जेव्हा मी परत गेलो तेव्हा या पक्षामध्ये एक नवीन गोष्ट मला बघायला मिळाली <clears throat> की नवीन आणि निष्ठावंत आणि नवीन आलेले लोक हे जे भेदभाव केलं जात होतं ते कुठेतरी पक्षामध्ये आल्यानंतर माझ्यावरती जो अविश्वास काही लोकांकडनं दाखवला जात होता की हे परत जातील, हे परत जातील, ते अविश्वास असल्यानंतर माणूस काम कसं करू शकतो. म्हणजे मी जोपर्यंत ठाकरे साहेबांबरोबर होतो तोपर्यंत एक निष्ठेने त्यांच्या पक्षामध्ये काम केलं. प्रत्येक गोष्टीला त्यांच्या प्रत्येक मोर्चा, प्रत्येक आंदोलनाला मी हातभार लावला, पक्षाची भूमिका स्पष्टपणे लोकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. तरीही पक्षात काही लोकांकडनं एक दुजाभाव केला जात होता की हे नवीन आले, ते आत्ता आले, जेणेकरून मी तर 15 वर्षापासून उद्धव साहेबांबरोबरच काम करत होतो, पण तो जो नवीन आलेले जुने आलेले हा जो भेदभाव केला जातो तो कुठेतरी थांबला पाहिजे आणि त्याच्यामुळे पक्षाची जी पडझड, याबद्दल मी वरिष्ठांशी बोललोही होतो आणि आमचे ठाकरे गटातले उपजिल्हाप्रमुख राहुल भगत यांनी उद्धव साहेबांना पत्रही लिहिलं होतं की अशा अशा पद्धतीने जर वागणूक देत असतील तर कोणी आपल्या पक्षात थांबणार नाही.
तुम्ही याबाबत वरिष्ठांशी चर्चा केली होती?
आणि या सगळ्या गोष्टी मी वरिष्ठांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि त्याच्यानंतरच जर आपल्याला त्या पक्षामध्ये आपल्यावर विश्वास नसेल तर काम करणं योग्य राहणार नाही, म्हणून मी माझा निर्णय घेतला आणि आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
सामनामध्ये आज जे मुखपत्र आहे त्यामध्ये दिपेश म्हात्रे यांची हकालपट्टी अशी एक बातमी आलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की दिपेश म्हात्रे यांनी राजीनामा न देता भाजपात प्रवेश केला.
नाही, मी राजीनामा दिला नाही, पण मी उद्धव साहेबांना एक प्रामाणिकपणे एक पत्र लिहिलं होतं आणि त्या पत्रामध्ये मी माझे सगळे विषय त्यांच्यासमोर मांडलेले आहेत आणि मी का पक्ष सोडतो आहे आणि का मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतो हे देखील मी त्यांना स्पष्टपणे लिहिलेलं आहे. आणि असा मी विचार करतो आहे की येत्या काळामध्ये डोंबिवलीचे जे प्रश्न आहेत, कल्याण लोकसभेतले जे प्रश्न आहेत, हे मांडण्यासाठी मी लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचू शकतो, लोकांची चांगली कामं करू शकतो, यासाठी आज मी प्रवेश केला.
तुमची समजूत काढण्याचा काही प्रयत्न झाला होता ठाकरेंकडून?
नाही, समजूत काढण्यासाठी मला बऱ्याच वेळा फोन पण आले, परंतु गोष्ट खूप पुढे निघून गेली होती आणि माझ्या प्रवेशाची वेळ जवळ आली होती आणि त्यामुळे मी काही जास्ती त्यांच्याशी चर्चा केली नाही. परंतु आज मी ज्या पक्षात आलो आहे त्या पक्षामध्ये एकनिष्ठपणे आणि लोकांच्या हिताची कामं करण्याचा माझा निर्णय आहे आणि त्याच्यासाठी मी आज हा निर्णय घेतलेला आहे.
एकंदरीतच हा जो मधला 1.5-2 महिन्यांचा कालावधी होता, या कालावधीत तुमचे आणि खासदार श्रीकांत शिंदे किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे संबंध सगळ्यांनाच माहीत होते. त्यांचा देखील तुम्हाला अनेकदा तुमच्या संपर्कात होते, तुम्ही देखील त्यांच्या संपर्कात, त्यामुळे एकंदरीत तुम्ही त्या शिंदे गटात जाणार असल्याची चर्चा होती. काय सांगाल तुम्हाला ह्या सगळ्या दरम्यान?
बघा, शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदेसाहेब, श्रीकांत शिंदेसाहेब हे आमचे नेतेच आहेत. आज महायुतीमध्ये काम करताना देवेंद्र फडणवीस साहेबांच्या खांद्याला खांदा लावून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब काम करत आहेत आणि त्यांच्या शिंदेसाहेबांचे आणि माझे <clears throat> किंवा डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब आणि माझे हे आमचे पारिवारिक आणि जवळचे संबंध आहेत, ते आमचे नेतेच आहेत आणि पुढेही आमचे नेतेच राहतील. परंतु त्यांच्या पक्षामध्ये मी अनेक वर्ष काम त्यांच्या नेतृत्वाखाली काम देखील केलं, परंतु मला जे वाटलं की आपण राष्ट्रीय पक्षामध्ये जायला पाहिजे आणि राष्ट्रीय पक्षामध्ये भविष्यामध्ये आपण काम केलं पाहिजे, त्यासाठी मी हा निर्णय घेतलेला आहे. आणि श्रीकांत शिंदेसाहेब असतील किंवा एकनाथ शिंदेसाहेब असतील, हे आमच्याबरोबर महायुतीमध्ये आमचे नेतेच आहेत, आम्ही त्यांच्याबरोबर मिळून काम करू.
भविष्यकाळात.
काल पुन्हा एक व्हिडिओ तुमच्या अकाउंटवर तुम्ही पोस्ट केला आहे, त्यावेळेला सकाळी पक्षप्रवेश झाला, संध्याकाळी रवींद्र चव्हाण स्वतः पुन्हा तुमच्या घरी आले होते. काय नेमकं एकंदरीत चर्चा होती?
नाही, काल <clears throat> माझे वडील जे कल्याण डोंबिवलीचे माजी महापौर पुंडलिक म्हात्रे साहेब आहेत, हे काल आमच्या प्रवेशाला तिकडे येऊ शकले नाही. त्याच्यासाठी काल रवींद्र चव्हाण साहेब त्यांना भेटण्यासाठी माझ्या घरी निवासस्थानी त्यांनी भेट दिली आणि मी चव्हाण साहेबांचा खूप खूप आभारी आहे की ते काल माझ्या वडिलांना भेटण्यासाठी काल घरी आले आणि त्यांनी आश्वस्त केलं आहे की येत्या काळामध्ये बाकी सगळ्या जबाबदारी त्यांनी घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी एक ठाम विश्वास दिला आहे आम्हाला की चांगल्या पद्धतीने आपण पुढे एकत्र येऊन काम करू असं.
कसा तुम्ही आता समतोल साधाल की एकेकाळी विरोधक होते तुमचे रवींद्र चव्हाण, आज तुम्ही दोघं सोबत काम करणार आहात, एकंदरीत कसं पुढचं राजकारण असणार?
बऱ्याच लोकांनी हा प्रश्न मला विचारला की रवींद्र चव्हाण तुमचे विरोधक होते. मी तुम्हाला परत एकदा सांगतो, रवींद्र चव्हाण आणि माझे काही वैयक्तिक दुश्मनी किंवा वैयक्तिक आमचे काय वाद आहे किंवा जागा जमिनीचे वाद आहेत किंवा बांधाला बांध आहे असं आमचं काहीही नव्हतं. एक राजकीय आणि एक वैचारिक वाद आमच्यामध्ये जरी असले तरी आमच्यामध्ये कधीही वैयक्तिक वाद कधीही निर्माण झाले नाही.
विकासाच्या मुद्द्यांवरून अनेकदा तुम्ही रवींद्र चव्हाण यांच्यावर टीका केली होती.
हो, विकासाच्या मुद्द्यांवर असेल किंवा वैचारिक विचारांवर असेल याच्यावरती आम्ही एकामेकावर टीका करत होतो. राजकारणात एकामेकावर टीका केली जाते आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की आमचे वैयक्तिक कुठलेही वाद नव्हते. जेव्हा मला विश्वास वाटायला लागला की बघा, रवींद्र चव्हाण साहेब एवढे दिवस सत्तेत नव्हते, भाजपा कधी सत्तेत नव्हती, पूर्वीच्या काळामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना याच भागामध्ये सत्तेत होते, परंतु भाजपा सत्तेत नसल्यामुळे काही कामं करता आली नसतील, पण आज सत्तेत आल्यानंतर ज्या पद्धतीने डोंबिवली आणि कल्याण भागामध्ये काम होतं आहे त्या कामाशी प्रभावित होऊन आणि बाकीच्या गोष्टी ज्या मी सजेस्ट करेन त्या करतील, ते अपेक्षा आहे मला की मी जे सजेशन.
काय आश्वासने मिळालेत नेमके तुम्हाला भाजप प्रवेशादरम्यान?
बघा, मी प्रवेश करताना कुठलंही आश्वासन, कमिटमेंट्स यांच्यावरती नाही, मला माझ्या कामावर विश्वास आहे. मी भविष्यात जे काम करेन माझ्या कामाची तुलना करून किंवा माझ्या कॅलिबरची तुलना करून किंवा माझ्या काम करण्याच्या पद्धतीची तुलना करून मला नक्की पक्षामध्ये योग्य तो न्याय मिळेल आणि माझ्या पुढच्या भविष्यकाळामध्ये जे मी काम करणार आहे त्या कामाला बघून मला पक्ष ठरवेल काय पद द्यायचं ते.
येत्या आता ज्या निवडणुका आहेत, काय वाटतं तुम्हाला महापौर कुणाचा असू शकतो?
बघा, मी काही ज्योतिष नाही कोण सांगायला की महापौर कोणाचा बसेल, पण एक
दोन्ही पक्षाकडून दावा केला जातो सत्तेमधल्या, शिवसेना म्हणते आमचा महापौर,
मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये महायुतीचाच महापौर बसेल. ज्या पक्षाचे जास्ती नगरसेवक निवडून येतील त्या पक्षाचा महापौर 100% होणार.
महायुती होऊ शकते. काल तुमच्या प्रवेशानंतर पुन्हा भाजपचे दोन नगरसेवक शिवसेनेत गेलेत,
दुसऱ्याकडे तर नाही गेले ना, आमच्या महायुतीमध्येच आहेत ते. ते काही जास्ती लांब गेलेले नाही, कधी आपण जवळच आहे, कधी येऊ शकतात परत.
हे फोडाफोडीच्या राजकारणाबद्दल काय वाटतं तुम्हाला? कारण महायुतीतले दोन्ही पक्ष आहेत आणि दोन्ही पक्ष एकमेकांचे नगरसेवक फोडतात.
नाही, हे फोडाफोडीचं राजकारण नाही. कधी कधी इतर कुठे जाण्यापेक्षा आपल्या महायुतीच्या आपल्या मित्रपक्षामध्ये राहिलेलं बरं असतं. आणि विकास म्हात्रे काही लांब गेलेले नाही, ते आमच्या मित्रपक्षामध्येच आहेत, आम्ही एकत्र मिळून काम करू शकतो. म्हणून माझी फक्त एवढीच विनंती आहे की भविष्यकाळामध्ये एकामेकाच्या लोकांवर टीका करताना प्रत्येकाने, दोन्ही पक्षाच्या लोकांनी थोडा संयम बाळगला पाहिजे. महायुती म्हणून विधानसभेमध्ये भूतो न भविष्य असं यश मिळालेलं आहे. ते जर यश आपल्याला महापालिकेत देखील संपादन करायचं असेल तर तो प्रोटोकॉल सगळ्यांनी पाळला पाहिजे. आपल्या नेत्यांवर किंवा आपल्या वरिष्ठांवरती बोलणं प्रत्येकाने टाळलं पाहिजे, संयमाने घेतलं पाहिजे आणि महापालिकेमध्ये पारदर्शक आणि चांगलं नेतृत्व देण्याचं काम सगळ्यांनी केलं पाहिजे.
पुढची तुमची दिशा काय असणार आहे, पुढचं व्हिजन काय?
पुढचं विजन म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत जी रखडलेली कामं आहेत. बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये रस्ते असतील, ट्रॅफिक असेल, पाण्याचे विषय असतील, त्याचबरोबर 65 इमारतींसारखा एक गहन विषय आपल्यासमोर आहे. या सगळ्या विषयांवरती देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं जो रिस्पॉन्स मला मिळाला ना, त्या रिस्पॉन्समुळे मी आज पक्षप्रवेश केला आहे. परंतु ज्या पद्धतीने मी विरोधी पक्षात असताना काम करत होतो, त्याच ताकदीने आणि त्याच जोमाने पुढे देखील सत्ताधारी पक्षामध्ये असलो तरी काम करत राहील.
एकंदरीतच आत्ता आपण दिपेश म्हात्रे यांच्याशी बातचीत केली आहे. त्यांनी भाजप प्रवेशाबद्दल देखील आपल्या त्यांनी जे अजेंडा होता, ज्या विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला हे त्यांनी स्पष्ट केलं. त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे ते विरोधात होते, त्या विरोधात असताना ज्याप्रमाणे त्यांनी कामं केली त्याचप्रमाणे ते आत्ता देखील विकास कामांसाठीच काम करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.